कृषी वार्ता चॅनलमध्ये मित्रांनो नमस्कार. तुमचा व्हिडिओला आताच लाईक करून घ्या. चॅनलवरती जे नवीन सदस्य मित्र आलेले आहेत त्यांनी कृषी वार्ता चॅनल लाल सबस्क्राईबचे बटन दाबून बेल आयकॉन पण इथे क्लिक करून घ्या. तर मित्रांनो, कपाशीमध्ये अतिशय भेडसावणारा प्रश्न म्हणजे तणांचा. तर महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये सध्या खूप असा पाऊस होत आहे आणि शेतकरी मित्र अनेक आपल्याला फोन करून इथे सांगतात तणांवरती आपण व्हिडिओ बनावा, कारण रासायनिक जे तणनाशक आहे ते तणनाशक येथे वापरून पण परत तण त्यांच्या कपाशीमध्ये ते झालेलं आहे. तर त्यावरती उपाय म्हणून आपण हा व्हिडिओ मित्रांनो आज आपण इथे बनवत आहोत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पहिल्यांदा तणनाशक वापरून पण परत तणनाशक येथे घेणं खूप असं खर्चिक काम आहे, त्यामुळे स्पेशल व्हिडिओ मी मित्रांनो आज हा आपल्याला देत आहे. तर पहिल्यांदाच मित्रांनो मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो, हे जे तणनाशक आपण इथे घेणार आहात ते कपाशीमध्ये शिफारशीत तणनाशक नाही. तर हे मित्रांनो आपण लक्षात ठेवा, शिफारशीत तणनाशक मित्रांनो कपाशीमध्ये नाही. तर आपण हे वापरायचं कसं मी तुम्हाला इथे पूर्ण सांगणार आहे, कारण पाऊस असल्यामुळं मजबुरीने मित्रांनो हे तणनाशक मी तुम्हाला इथे देणार आहे. तर अनेक शेतकरी मित्र येथे परिस्थिती त्यांची नाजूक आहे, तर त्यावरती तणनाशक जे शिफारसीत आहे ते खूप येथे महागडे आहेत. तर एकदम कमी खर्चामध्ये हे तणनाशक आपल्याला इथे मिळणार आहे. तर हे तणनाशक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर कपाशीवरती उडू न देता मित्रांनो हे तणनाशक आपण आपल्या कपाशी प्लॉटमध्ये मारायचं आहे. तर मित्रांनो कपाशी जे आपलं आहे, तर कपाशी मित्रांनो हे झाड मित्रांनो जे आहे तर पाहू शकता. तर गवत जर आपलं खालच्या खाली आपण जो फवारणी पंप आहे त्याचं नोझल एकदम स्पीड कमी करायचा आहे आणि खालच्या खाली मित्रांनो आपण जमिनीवरती त्याला मारायचं आहे. गवत कितीही स्टेपमध्ये मित्रांनो असू द्या, मोठं गवत असू द्या, चार पानाचं असू द्या, सहा पानाचं असू द्या किंवा दहा पानाचं असू द्या, हे पूर्ण जे औषध आहे मी तुम्हाला जे पुढे सांगणार आहे ते पूर्ण कितीही पानावरती गवत असू द्या ते पूर्ण खाक करणार आहे. फक्त जे आपलं कपाशीचं खालचे जे पानं आहे त्यावरती जरी हे औषध उडालं तरी नॉर्मल मित्रांनो टिपका जरी याच्यावरती उडाला तर फक्त जिथे पाणी त्या औषधाचं उडालं आहे तेच जागा फक्त त्या पानावरती मित्रांनो जळणार आहे. ते आंतरप्रभावी मित्रांनो औषध नाही, स्पर्श औषध आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं कोणताही कारण नाही. कपाशीवरती आपण फक्त उडू द्यायचं नाही. अनेक शेतकरी मित्रांचे कायम इथे फोन आपल्याला येत असतात, त्यामुळे मी तुम्हाला प्रभावी असा हा उपाय आपल्याला या औषधाचा इथे दिलेला आहे. तर औषधाचं नाव मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पंधरा ते वीस दिवसाकरता मित्रांनो तणांवरती जबरदस्त नियंत्रण आपण या औषधाच्या माध्यमातून येथे गवतावरती आपल्या तणावरती नियंत्रण याचं मिळू शकता. एकदम जबरदस्त औषध आहे. एक ते दीड तासामध्येच पूर्ण जे तण आहे फवारणी केल्यानंतर येथे पूर्ण जळून येथे खाक होणार आहे. तर औषधाचं प्रमाण किती घ्यायचं, औषध को नाव कोणतं आहे, सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे देणार आहे.
या औषधाचे नाव आहे पॅराक्वेट डायक्लोराईड चोवीस टक्के एस एल. तर स्पर्शजन्य पेशी आकुंचन पावणे या पद्धतीने हे औषध कार्य करतं. तर तण उगवणीनंतर मित्रांनो हे आपण आपल्या कपाशी पिकामध्ये वापरायचं आहे. तर दक्षता फक्त एवढीच घ्यायची आहे की कपाशीच्या पानावरती हे आपल्याला उडू द्यायचं नाही. तर ही दक्षता मित्रांनो आपण इथे घ्यायची आहे. तर ग्रामोक्झोन सिजेंटा कंपनीचं जे ट्रॅक्टर ब्रँडचं आहे मिल्कवेट, धानुका झोन, पॅराक्लोर चोवीस, पॅरालाईफ, काबुटो, पार्थिक, रायडर, वॉलक्विट, पॅरालॅक, पॅरिक्वॅट, पॅराकाझोन या नावाने मित्रांनो मार्केटमध्ये हे आपल्याला मिळतं. तर याचं जे प्रमाण आहे ते पंपासाठी आपण शंभर मिली प्रमाण घेऊन आपल्या कपाशी पिकामध्ये आपल्या निरनिराळ्या तणावरती याचा वापर करू शकता. तर तणावरती वीस दिवसापर्यंत मित्रांनो आपल्याला हे नियंत्रण देणार आहे. तण जे आहे, मोठे जे तण आहे ते परत येथे हिरवं वीस दिवसानंतर होणार आहे. परंतु पावसाच्या दिवसामध्ये तणावरती नियंत्रण देण्यासाठी प्रभावी हे तणनाशक मित्रांनो आहे. तर याचा वापर आपण निश्चित आपल्या पिकामध्ये मित्रांनो कपाशीमध्ये करू शकता. शिफारशीत मित्रांनो तणनाशक हे नाही, त्यामुळे आपण काळजीपूर्वक याचा वापर करायचा आहे. पानावरती मित्रांनो आपण हे जाऊ द्यायचं नाही. जेवढी दक्षता आपण घ्याल तेवढा फायदा आपण यामध्ये करून घ्याल. तर शंभर मिलीचं प्रमाण मित्रांनो आहे. सहा ते आठ पानांचं जे गवत आहे ते पूर्णतः येथे मित्रांनो कायमचं इथे जाणार आहे. त्यामुळे आपली कपाशीमध्ये मित्रांनो जी आपली चिंता आहे ती निश्चितच तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण ही मिटवू शकता. जर आपण पंधरा ते वीस दिवसाकरता तण येथे नियंत्रित कराल तर आपलं पुढील जे पीक आहे ते आपल्या हाती येथे लागणार आहे. कारण पावसामुळे मित्रांनो हा व्हिडिओ खास आपल्यासाठी येथे मी दिलेला आहे, जेणेकरून तण नियंत्रण आपलं येथे झालं पाहिजे आणि कमी खर्चात येथे झालं पाहिजे. तर साडेचारशे ते पाचशे रुपये लिटरमध्ये मित्रांनो हे औषध आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतं. खर्च पण एकदम कमी आहे, गवतावरती पण येथे कमी खर्चामध्ये नियंत्रण मित्रांनो मिळणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपण अनेक मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना या संकटापासून येथे आपण थांबवू शकता. तर व्हिडिओमध्ये येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.